पवार गटामध्ये आपला प्रवेश निश्चित झाला आहे, काय कारण आणि आपली भूमिका?
मी माझी भूमिका जी आहे ती विधानसभेच्या निवडणुकीच्या नंतर ताबडतोबीने जाहीर केलेली होती. मी पहिला असा होतो की मला अजितदादांच्या पक्षामध्ये प्रवेश करायचा आहे, परंतु काही अडचणीमुळे ते थांबलेला होता विषय आतापर्यंत. पण माझ्या भूमिकेशी मी ठाम होतो आणि मी अजितदादांच्या सोबत पक्षामध्ये प्रवेश करण्याचं निश्चित केलेलं आहे.
गुलाबराव पाटलांनी मात्र कडक तुमच्यावरती आरोप केलेले आहेत, विरोध केलेला आहे तुम्हाला, आम्ही पक्षात घेऊ येणार नाही असं सांगितलेलं आहे.
असं आहे, प्रत्येकाला ज्याचा त्याचा पक्ष वाढवण्याचा अधिकार असतो. आणि दुसऱ्या पक्षाचे नेता सांगेल आणि मग दुसऱ्या पक्ष समोरच्या पक्षाचे नेते घेणार नाही असं कदापि होऊ शकत नसतं. मी काही किरकोळ कार्यकर्ता नाही आहे, माझं पण वलय आणि वेटेज आहे. माझी पण गरज असू शकते पक्षांना आणि त्यामुळे मला नाकारण्याचं काही कारण नाही आहे. त्यांचा विरोध होता, मी त्यांच्यासमोर उमेदवारी केली म्हणून, पण असं होत नसतं की कोणाच्या सांगण्यावरून कोणाचा विरोध थांबेल, प्रवेश थांबेल म्हणून.
शरद पवारांची का साथ सोडतायत?
मी निवडणुकीच्या नंतर आमच्या सर्व कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांचा एक मेळावा घेतलेला होता की आता निवडणूक झाली, आपला पराभव झाला, त्याच्यातली कारणं काय आहेत आणि भविष्यामध्ये आपण काय केलं पाहिजे या संदर्भातला विचारविनिमय चर्चा आमची झालेली होती. आणि त्यावेळेला आमच्या सगळ्या कार्यकर्त्यांनी एक मतानं त्यावेळेला सांगितलं की आपण 10 वर्षापासून विरोधामध्ये आहोत, आता परत 5 वर्ष विरोधामध्ये आपल्याला काढावे लागतील. कार्यकर्त्यांचे कामं होत नसतात, आम्हाला प्रचंड त्रास होत असतो, मतदारसंघामध्ये सत्ताधाऱ्यांकडनं आम्हाला त्रास होतो, त्यामुळे आपण सत्तेमध्ये गेलं पाहिजे आणि त्यातल्या त्यात आपण अजितदादांच्या पक्षामध्ये गेलं पाहिजे अशी भूमिका आमच्या सर्व कार्यकर्त्यांनी त्यावेळेला बोलून दाखवली होती आणि त्या दिवसापासून ही सुरुवात आमची झालेली होती.
मधल्या काळात आपण भाजपकडे जातायत अशी एक चर्चा होती.
भाजपच्या काही पदाधिकाऱ्यांनी मला आमंत्रण दिलेलं होतं, म्हणजे आग्रह केलेला होता की बाबा तुम्ही आमच्याकडे या, पण त्यांची प्रक्रिया त्यांची वेगळी असते, त्यांच्या याच्यामध्ये तो विषय चाललेला होता. परंतु माझं हे ठाम होतं की मी पहिल्या दिवसापासून ठरवलं होतं की मला दादांच्या सोबत काम करायचं आहे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये काम करायचं आहे, त्या पद्धतीने प्रवेश करणार.
आता महायुतीचं मध्ये आता आपण येत आहे, गुलाबरावांशी मग आपली जुळवून घेण्याची भूमिका असेल का?
महायुतीमध्ये जे काही धोरण असेल, जे काही सिस्टीम राहील, त्या पद्धतीने काम करावं लागेल.